आहे मी त्याच्यावर.
तूच आहेस ना?
हो.
हां, तिकडे बसला जागा बदलली तर लक्षात नाही आलं माझ्या. तर एका वसाहतीमध्ये वीस ते तीस हजार मासे असतात. जसं तुमच्या गावची लोकसंख्या दोन हजार ते तीन हजार आहे, वस्ती दोन हजार असेल, मतदान दोन हजार असेल, लेकरं बाळे मिळून अडीच हजार तीन हजार असेल, तसं एका वसाहतीमध्ये वीस ते तीस हजार मासे असतात. आठपोळ्यावर असली सतेरी किंवा मेलीफेरा वीस ते तीस हजार मासे असतात. या वीस ते तीस हजार माशामध्ये एक राणी माशी असते, कामकरी माशा असतात, नर माशा असतात. आता हे राणी माशी तुम्ही पकडली धरले त्या दिवशी मधमाशा धरल्यात नाही, मेलीफेरा पाहिल्या तुम्ही सर्वांनी, पाहिल्या नसणाऱ्यांनी पाहून घ्या. तर ते राणी माशी कशी असते तुम्ही पाहिले. आता एका पिढीमध्ये एक राणी माशी असते म्हणल्यावर वीस तीस हजार माशामध्ये राणी माशी शोधायची म्हणजे कशी शोधायची हा प्रश्न आहेच की मामा, बरोबर आहे का?
मोठी असेल ती.
हां, तुम्ही करडेली का मुरकुटे?
काळे.
काळी आहे ती पाठीमागची
नाही, कर्डिले.
करडेलीच ना? नाव काय तुमचं?
लक्ष्मण.
वा वा, इथं लक्ष्मणाशिवाय आणि पांडुरंगाशिवाय रिटर्नाशिवाय कोणी नाही दिसत. सगळी दहा टक्के रक्कम भरणं आहे तुम्हाला, म्हणजे एक लाख जर तुम्हाला मिळवायचे असले ते भरा. तुमच्या शेतात माश्या येऊ द्या. मधाचं गाव म्हणून आहे, प्रत्येक जिल्ह्यात एकच गाव आहे, त्याच्यामध्ये तुमचा नंबर लागला आहे. आता पेटी तुमच्या शेतात आली, त्या वीस ते तीस हजार माशामध्ये एकच राणी माशी असते. ती ओळखायची कशी? ती आकाराने मोठी असते इतर माशापेक्षा. जसं आग्या माश्या मोठ्या आहेत ना, ह्या पिढीतल्या माशातली राणी माशी त्या आग्या माशी एवढी असते, त्या आग्या माशीसारखी दिसते. आलं लक्षात? तर ती माशी सोनेरी भुरकट रंगाची असते, तिचा कलर सोनेरी भुरकट असतो, पंख आखूड असतात, पोटाचा भाग लांबट, टोकाला निमुळता असतो, गोल असतो. आणि ही राणी माशी मादी माशी आहे. कोणती माशी आहे?
माध्यमाशी.
मादी. नर मादी असते ना प्रत्येक ह्याच्यामध्ये, जनावरांमध्ये, माणसामध्ये, सगळ्यामध्ये, तसं ही मादी माशी आहे. ही या वसाहतीची प्रमुख असते. ती जसं तुमचा मुख्यमंत्री पंतप्रधान प्रमुख आहे देशाचा, राजाचा, तसं ह्या वसाहतीची प्रमुख राणी माशी असते. आणि ही राणी माशी अंडी घालायचं काम करते. तुम्ही मधमाशाचं पोळं पाहिलंय, पोळ्यावर षटकोनी आकाराची घरं असतात. षटकोनी आकाराची घरं बघितले ना पोळ्यावरले, मेणाची बांधलेली असतात. तर राणी माशी त्या घरातून जन्माला येत नाही, ती मोठी असते. त्या पोळ्याच्या खालच्या बाजूला भुईमुगाच्या शेंगासारखं एक घर बांधलं जातं, त्याला क्वीन सेल म्हणतात, राणी घर.
राणीचं घर म्हणून असं खाली लांब भुईमुगाची शेंग जशी असते ना तसं पोळ्याच्या खाली बांधलं जातंय. आणि ते बांधल्यानंतर पहिली राणी राणी दोन प्रकारची अंडी घालते, फलित, अफलित. इंग्रजी तुम्ही आता दहावी बारावी शिकलेल्या आहात, फर्टिलायझर्ड आणि फर्टिलायझर्ड म्हणजे फलित म्हणजे नराचा आणि मादीचा संयोग होऊन घातलेलं अंड, अफलित म्हणजे डायरेक्ट राणी माशीनं नराचं जे शुक्रबीज असते त्याचा संबंध येता घातलेल्या अंड्याला अफलित अंड म्हणतात. तर राणीच्या फलित अंड्यापासून राणीच्या फलित अंड्यापासून कामकरी आणि राणी माशीचा जन्म होतो आणि अफलित अंड्यापासून नर जन्माला येतात. त्याच्यामध्ये ती क्रिया तुम्हाला माहित आहे का? कोंबडी नसेल तर बी कोंबडी अंडे देतात, माहित आहे का तुम्हाला? माहीत असेल सर, बऱ्याच जणांना माहीत असेल की इथं कोंबड्या ठेवल्या पण कोंबडा नाही तरी ते अंडी घालतात, पण त्या अंड्यापासून पिलू जन्माला येत नाही. त्याला शाकाहारी अंड म्हणतात. कसलं अंड सांगायचं होतं की त्याच्यापासून पिलू न जन्मणार अंड असते. तर याच्यामध्ये त्याच्यापासून नर जन्माला येतो. आता ही राणी माशी त्या घरात पहिल्या राणीनं अंड घातलं त्या पेटीत असणाऱ्या की सोळाव्या दिवशी जन्माला येते. सोळाव्या जे दिवशी जन्माला आली की सहा ते अकरा दिवसाच्या दरम्यान राणी माशीचा नराबरोबर संयोग होतो. आता इथे क्वीन गेट असेल बघा, गेट कुठं आहे? आहे का गेट समोर आहे ना?
समोर
हो.
ही गेट एवढ्यासाठीच आहे, ह्या पेटीतली राणी माशी बाहेर निघून जाऊ नये म्हणून. कशासाठी आहे? पेटीतली माशी बाहेर राणी माशी. परंतु ज्यावेळेस ह्या पेटीमध्ये नवीन राणी जन्माला येते त्यावेळेस ती गेट काढून ठेवायचं असते, तरच त्या राणीचा संयोग होतो, नाहीतर होत तिला बाहेर जाता येणार नाही. ती संयोगित कशी होईल? तिचा संयोग हवेत सकाळी अकरा ते चारच्या दरम्यान स्वच्छ हवेमध्ये हवेत होत असतो. का बरं हे एवढं सांगणं, हे असलं तरच हा उद्योग तुम्ही करू शकता, नाहीतर तुमचा उद्योग हे ज्ञान नसेल तर तुम्हाला उद्योग करता येत नाही.
ते आपल्याला कसं कळालं?
वरती.
सांगतो की राणी जन्मलेली तर कळतंय, नवीन राणी जन्मलेली कळते आपल्याला, जन्मली आता कधी जन्मली ती बी कळतंय.
हो. हो. हो.
आज अंड घातले तर सोळाव्या दिवशी जन्मणार आहे.
हो.
आज अंड घातलेलं कळते आपल्याला. आज काल आज काल बघितलं नव्हतं, दोन दिवस बघितलंच नाही, एक दिवस अगोदर घातला असेल किंवा आज घातला असेल.
हं. हो.
तर हे सोळाव्या दिवशी जन्माला आली की पाच सहा दिवस काहीच करायचं नाही तिला, त्या पिढीला बघायचं नाही, ती बाहेर जाईल, हवेत नराबरोबर संयोग होतो तिचा.
हं.
सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की गाय, म्हैस, शेळी, मेंढी, माणूस कोणी बी असो, पिल्लाला जन्म देण्यापूर्वी ना नराचा आणि मादीचा संयोग होतो तेव्हाच ती पिल्लू जन्माला येते. यांच्यामध्ये तसं नसतंय.
हं.
या मधमाशामध्ये त्याच्या राणी माशीचं आयुष्य दोन ते तीन वर्ष आहे.
हं.
दोन ते तीन वर्ष अंडी घालण्यासाठी तिचा आयुष्यात फक्त एकदाच नराबरोबर संयोग होतो, एकाच दिवशी.
तिच्या पोटामध्ये एक पिशवी असते, त्या पिशवीमध्ये नराचं शुक्रबीज साठविलं जातं आणि त्याचा उपयोग करून फलित अंडी घातली जातात.
शास्त्र.
हा, तर ही राणी माशी फलित झाली म्हणजे नराबरोबर संयोग करून आली, चोवीस तास पूर्ण झाले की ती फलित अंडी घालायला सुरुवात करते.
हम्म.
तुमच्या लक्षात आलं का? तुम्ही म्हैस माझा माझावर गेलेली तारीख लिहून ठेवता कॅलेंडरवर, ह्या ह्या तारखेला माझी म्हैस गाभा गेलेली आहे, दहा महिन्यानं येणार आहे, तर आता हिला पंधरा दिवस राहिले, याला आठ दिवस राहिले म्हणता ना तुम्ही, तसंच आहे याचं बी.
हो. बरं, याचं वातावरण
स्वच्छ वातावरणात
नाही नाही, ऋतू ऋतू काही असते का?
तसं नाही विषय.
नाही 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 याच्यामध्ये ऋतू वगैरे असते, ज्यावेळेस भरपूर खाद्य असते, बाहेर भरपूर खायला मिळतंय, त्यावेळेस माशाची संख्या भरपूर वाढते. आणि ते सांगतो मी थोडं, ते पुढल्या चॅप्टरमध्ये येते. हे बी भाग तुम्ही जे प्रश्न विचारणार ना, तुम्ही असा मनात ठेवा प्रश्न, प्रत्येक जणांना आपल्या आपल्या मनात ठेवून द्या, आपल्याला हे विचारायचे म्हणून. मी काही विचारायचे का म्हणून म्हणलो की तुम्ही पटकन विचारा, पटकन उत्तर देतो. म्हणजे असं प्रत्येक वाक्याला जर तुम्ही प्रश्न विचारत गेला तर ते मेळ लागायचा नाही. तर ही राणी माशी संयोगित झाली, चोवीस तास पूर्ण झाल्यावर अंडी अंडी घातली म्हणजे समजायचं आपण राणी माशी संयोगित झाली, बरोबर आहे.
हम्म.
तर ती फक्त अंडे घालण्याचं काम करते. बघा, देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा देशाची लोकसंख्या अडतीस कोटी होती. किती होती?
अडतीस.
एकोणीसशे सत्तेचाळीसला अडतीस कोटी लोकसंख्या होती. आता किती आहे?
एकशे वीस शंभर वर्षापूर्वी.
एकशे चाळीस कोटी आहे. एकशे किती आहे आता? एकशे चाळीस कोटी लोकसंख्या आहे. आपल्या लोकसंख्येवर नियंत्रण आहे का?
हम्म.
चालूच आहे. वाढवा वाढवा, काय दवाखाने आहेत, सगळे सोयी आहेत, आता काही कमी व्हायची गरज नाही. त्या मधमाशामध्ये तसं नाही. मधमाशामध्ये लोकसंख्या नियंत्रण, त्याची जी संख्या आहे त्याचं नियंत्रण बी केलं जाते. कधी बाहेर खायला काहीच नाही, फुलं नाहीत, सगळा दुष्काळ आहे, त्यावेळेस ती राणी माशी अंडी घालत नाही. खायलाच नाही तर पिल्याला कशाला जन्माला त्या घालायची म्हणजे कशा त्याची सगळ्याचीच उपासमार होईल ना. मग खायला आहे पण तापमान बाहेर थंडी भरपूर पडली आहे, थंडीचं मेंटेन थंडी मेंटेन करता येत नाही, थंडी बाहेर असेल किंवा तापमान पंचेचाळीस डिग्री सेंटीग्रेडला गेले, हवामान अनुकूल नसेल आणि बाहेर खाद्य नसेल तर राणी माशी एकही अंड घालत नाही.
हम्म.
समजा बाहेर भरपूर खायला आहे, वातावरण चांगलं आहे, तर ती रोज पाचशे ते हजार अंडी घालते.
हम्म.
तिची कपॅसिटी किती आहे? पाचशे ते हजार अंडी घालायची क्षमता आहे राणी माशी. निसर्गानं प्रत्येकाला एक गुणधर्म दिला आहे, वंश वाढवायचा. इथला प्रत्येक सजीव वंश वाढविण्यासाठी येतो. प्रत्येक जण जीव सजीव म्हणलं की मरतोच की तो राहतो काही तर काही, पण त्याच्यात बी दिले तसं त्यांना बी दिले.
हम्म.
त्यांनाही वाटतं सगळीकडे मधमाशाच्या वसाहतीच वसाहती व्हाव्या, खायला असेल तर, नसेल तर तर ही राणी माशी हा
आणि त्या जन्मलेल्यातून मग मादी माशी किती तयार होतात नर त्या जन्मलेल्या अंड्यातून
हा होय, मग ते सांगा, जन्मल्या अंडे पाचशे ते रोज हजार अंडी घालते ना, त्याच्यापासून ही सोळाव्या दिवशी जन्मली, ती पाचशे ते हजार अंडी घालते.
हां.
त्याच्यातल्या माशांचं नाव आहे कामकरी माशा. त्याचं नाव काय आहे?
काम तरी.
हे राणी माशी म्हणलं की शब्द तर कळतात ना, राणी कळते ना तुम्हाला, नर कळतोय, कामकरी कळते, शब्द तर कळतात ना माझे.
हो. हो.
तर कामकरी मा पाचशे ते हजार माश अंडी जी घातली जातात ते कामकरी माशाच्या घरात घातली जातात. आणि ते अंड घातलं की एकवीस दिवसाला कामकरी माशी जन्माला येते.
ती वेगवेगळी
तुमच्या लक्षात आलं का?
हो, राणीच.
हां. तर ही कामकरी माशी जन्माला आली की तिचं हिचं आयुष्य दोन ते तीन वर्ष आहे राणी माशीचं. कामकरी माशीचं आयुष्य सहा महिने आहे.
बरं, ती आपल्याला बदलायची म्हणल्यावर?
सांग सगळं येतं, आपण सगळं सांगू, फक्त डोक्यात ठेवा. जे जे काही शंभर प्रश्न विचार असू द्या तुमच्या डोक्यात, पण डोक्यात ठेवा. आपण आता कामकरी माशी आहे ती राणी माशीपेक्षा नरापेक्षा लहान असते. एकवीस दिवसाला जन्माला येते. तर ही जन्मल्यापासून मरेपर्यंत काम करते म्हणून हिला कामकरी माशा म्हणतात. तिचं नाव कामकरी का ठेवले? जन्म जन्माला आली, बाहेर येऊन एकदा ताजीतवानी झाली तेव्हापासून कामाला सुरुवात करते. ती मर ज्यावेळेस मरते त्यावेळेस, म्हणजे ती आपलीच भावकी आहे. आपण बी तसंच करतो, आपण तसंच करतो ना हो. आपण लहान झालो तेव्हापासून जसं आपल्याला कळतं तसं म्हशीचं पाणी हाणतो, बापानं सांगितलेलं सगळे शेतातली कामं करतो ना. आपण बी काम करीत आहो ना, काम करत आहो की, तसं तिचं काम आहे. तर ते कामकरी माशी पहिले तीन दिवस साफसफाईचं काम करते. त्या पेटीमध्ये जे घरातून जन्माला आलं की तुकडे येतात ना, त्या कोश अवस्था असते, ते झाकण निघाल्यावर बाहेर माशी जन्माला की झाकण खाली पडेल असते. तर दुसरं काही बी मेणाचे तुकडे काही पडले स्वच्छता करते पहिले तीन दिवस.
हं.
पुन्हा तीन दिवस मोठ्या आळ्या असतात बघा, आळ्या बघितल्यात ना पोळ्यावर आळ्या असतात की त्याच्या, त्या आळ्यांना मध पराग खाऊ घालण्याचं काम करते.
हो.
पुन्हा मोठी झाली की तिच्या डोक्यामध्ये विशिष्ट अशा ग्रंथी असतात, त्याला फॅरेंजियल ग्लँड्स म्हणतात. त्याच्यापासून रायळजील नावाचा पदार्थ पाजरतो, एक रायळजील नावाचा पदार्थ असतो, तो लहान आळ्याला खाऊ घातला जातो पहिले तीन दिवस. मग ती राणीची असो, कामकरीची असो, नराची आळी असो, ती खाद्य खाऊ घालतात. पुन्हा मेन ग्रंथी, हे मेन जे आहे ना ते काही कुठं असं ह्याच्यात फुलात मिळत नसतं. ते आपल्या गाई जशी गाय जशी दूध देते की गाय दूध देते तर आपण काढतो तसं तसं तिच्या पोटामध्ये चार मेन ग्रंथीच्या जोड्या असतात, आठ मेन ग्रंथी असतात.
हं.
त्या मेन ग्रंथी मॅच्युअर होतात आणि त्याच्यापासून मेन पाझरते. इथं मधून येताना पातळ येतंय, पण बाहेर आल्यावर थंड हवा लागली की ती घट होते, प्लेट होतात. ती तोंडाकडे घेऊन पोळी बांधायचं काम करते. हे मधमाशाची पोळी हे कोण बांधतात? कामकरी माशाच बांधतात.
हं.
त्याच्यानंतर विष ग्रंथी त्याच्यात ते नांगी चावतात ना तुम्हाला, मधमाशा चावतात बघा, तिथे चावले का तुम्हाला?
हम्म.
सर्वांना चावले असतील, माशी चावली असेल ना मोहळाची माशी. ती नांगी जी असते त्या नांगीच्या बाजूला विष ग्रंथी असतात. कधी बी नांगी चावली तर बाहेर असं काढून बघा, दोन असे बाजूला गाठी असतात, असं पंपिंग होलेलं असते, असं असं हलत्यात त्याला विषग्रंथीमध्ये त्या. ते ज्यावेळेस ती माशी चावते आपल्याला तर त्या विषग्रंथी परिपूर्ण झाल्यावर ते संरक्षणाचं काम करतात, आपल्या वसाहतीच्या संरक्षणासाठी ते काम करतात. त्यानंतर जी माशी चावते ती एक तासाच्या आत मरण पावते. ती तुम्हाला माशी चावते ना, तिचा काटा तुटल्यामुळं विषग्रंथी आतड्यासहित काटा तुटतो, त्या जखमीमुळे ती एक तासात मरण पावते. म्हणजे ती वीस ते तीस हजार माशाच्या संरक्षणासाठी स्वतःचा जीव देते ती. भगतसिंग माहीत आहेत ना तुम्हाला सर्वांना? ती फाशीवर गेली कोणासाठी? अडतीस कोटी लोकांवरला अन्याय दूर व्हावा म्हणून. तसं आपल्या वीस ते तीस हजार माशाला कोणी मारू नये, त्याला जाळू नये, ती मध काढून वरबडून नेऊ नये म्हणून त्या चावतात आणि मरण पावतात. त्यानंतर फुलावर जाऊन मकरंद, पाणी, पराग हे सगळं आणतात आणि पेटीमध्ये गोळा करतात. हे कोण करतंय? कामकरी माशा करतात. नवीन ठिकाणी गेलं तर जागेचा शोध घेण्याचं काम करतात. विशेष म्हणजे मधमाशाची भाषा आहे. मधमाशा एकमेकीला बोलतात. शिकविलं असेल की तुम्हाला कसं बोलतात? कोण सांगते मधमाशा कशा बोलतात एकमेकीला? सांगा की. कुणाला येते?
स्मेल.
काय हरकत.
राणी माशी मला जर पकडून ठेवली आपण त्या पोळ्याच्या ठिकाणी.
तुम्ही राणीच्या भोवतालीचं लक्ष सगळं राणीवरच आहे तुमचं.
<laughs> नाही मग ती ती
कामगिरीवर घ्या अगोदर, आपण ते सांगू, तुम्ही जे म्हणाला ते सांगू, माझ्या लक्षात आलं, प्रश्न मला ताबडतोब समजतोय. पण आपला विषय कुठला चालू आहे? कामगिरीचा चालू आहे. चालू आहे का नाही? मधमाशा बोलतात एकमेकीला, मधमाशा बोलतात, मी सांगितले कशा बोलतात, त्याला मधमाशाची भाषा म्हणतात. त्याला काय म्हणतात? तुम्हाला मधमाशाची भाषा येते का?
नाही नाही
जरा बघा, तुमचं हे प्रशिक्षण नामात्र झालेलं आहे. कसं झालेलं रामेश्वरराव? ती माशी जाते राऊंड मारून येते, येऊन सांगते ही शंभर मीटरच्या मध्ये हे फुलं ही पाणी आहे. मग तिथं मग दिशा वगैरे सांगायची गरज, एक चक्कर मारलं की सापडते. पण एक शंभर मीटरपेक्षा जास्त, अर्धा किलोमीटर, एक किलोमीटर, दीड किलोमीटर आहे तर त्या माशा पेटीमध्ये येतात. इंग्रजी आठ असतात ना, इंग्रजी आठ सारखा डान्स करतात. आणि हे डान्स करत असताना आपण सूर्याला समोर ठेवून पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, खाल्ला कल, वरला कल, गगन मोरे, राकेश मोरे, ही सगळ्या दिशा आपण ठरविल्या जातात.
तसं ते त्यांनी सुद्धा दिशा ठरवलेली आहे. ती माशी येते, इंग्रजीचा आठचा डान्स केला की समजून घ्यायचं की शंभर मीटरपेक्षा जास्त दूर आहे ते खाद्य. दिशा सांगते, तिचं तोंड ज्या बाजूला आहे ती दिशा नकाशावर असते बघा, उ लिहून वरी असं केलेलं असते, बाण उत्तर दक्षिण लिहिलेलं, खाली द लिहिलेलं असते, लिहिलेलं असते का नाही?
हो.
तसं यांचं बी असते. तिला अंतर सांगते, अंतर सांगताना काय करते, इंग्रजी आठ डान्स करताना तोंड आहे ती दिशा आणि अंतर ही मध्ये जी रेषा आहे आठमध्ये, आता ही आठ आहे समजा, असे आठ, तिथं जॉ जॉईंट आहे का नाही, तिथं पोट हलवते, जेवढं डिस्टन्स जास्त तेवढं अंतर जास्त सांगते ती एवढं.
हो. हो.
म्हणजे एक किलोमीटर आहे सांगण्यासाठी जरा जास्त, अर्धा किलोमीटर आहे म्हणजे थोडं कमी, दीड किलोमीटर आहे म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त. ती डान्स केली की त्याला समजते कोणत्या दिशेला कोणती फुलं फुललेली आहेत. फुलं कोणती फुलली सांगण्यासाठी तोंडामध्ये त्याची शाई भरायचं, कानात नाकात औषध घालायचं एक ड्रॉपर असते बघा, कानात औषध घालताना कसे घालता तुम्ही, ते झाकणाला असतं की दाबायचं, असं दाबलं की ते बाहेर येतंय आणि दाबून सोडलं की मध्ये ओढतंय.
हम्म, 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 हम्म. हम्म. हम्म.
तसं तिच्या पोटातली नलिका आहे, मध्ये आणत्या साठवून आणि आकुंचन केलं की बाहेर येते. ती मकरंद आणत्या, मकरंद आणला इथं येऊन दुसरं एक थेंब तोंडाला काढते बाहेर, दुसरी माशी येते, टेस्ट करते. आता इथं तुम्ही सहा जण बसला, सात जण, तुम्हाला जर गोळ्या मी दिल्या गोळ्या, हा एक एक गोळी दिली सगळ्याला आणि सांगितलं हे कशाची आहे, तुम्ही म्हणता ही चिंचची आहे, इमलीची गोळी आहे. तुम्हाला इथं चार गिलास ठेवले पिवळ्या रंगाच्या ज्यूसचे रसाचे, यांना दिला, हे म्हणतील संत्र्याचा, ह्याला दिला, हे म्हणतील आंब्याचा, दोघाचा कलर सारखाच आहे की, पण चव चवीवर तुम्हाला कळेल हे कशाचा रस दिला ज्यूस ती. तसं त्या माशाला कळतंय कुठली फुलं फुललीत, त्या चवीवर कळते. आणि ती जिथल्या माशा त्याला सोबत न घेता कुणाला एकट्याच त्या दिशेला जातात आणि त्या फुलातलं मकरंद पराग घेऊन येतात. आलं लक्षात? दुसरं असं, आता कामकरी झाल्या सहा महिन्यापर्यंत ते काम करतात, त्याच्या पाया पाठीमागच्या पोलन बास्केट असते, परागकण आणण्यासाठी सहा तीन पायाच्या जोड्या म्हणजे सहा पाय असतात, पोलन बास्केट असते, पराग घेऊन येण्याचं काम करतात. हे पेटीतली सगळी कामं कामकरी माशा करतात. राहिले नर माशा, नर हे राणीपेक्षा लहान आणि कामकरीपेक्षा मोठे असतात, त्यांना नांगी नसते, त्यांचा पोटाचा भाग अर्धचंद्राकार असतो, असा लांबट नसतो. जसं तुम्ही मधमाशा बघता ते फुलावरल्या, त्याचं पोट निमुळतं असतं टोकाला, तसे नर नसतात, अर्धा भाग असतो, रंगानं काळी असतात आणि कामकरीपेक्षा मोठे आणि राणीपेक्षा लहान असतात. ती वसाहतीमधलं कोणतंच काम करीत नाही, त्याचे शरीरच असं तयार झालेलं असते, ती मध आणू शकत नाहीत, त्याच्या पोटातली नलिका तशी नाही, पराग आणू शकत नाहीत, पायाची रचना तशी नाही. ते फक्त राणीबरोबर संयोग करायचं काम करतात. कुणाबरोबर? पौळ, पौळ म्हणता का नाही, पौळ तरी बोर पाड्याला असतंय बघा, किंवा हाल्या, लावणीचा हाल्यामध्ये त्याला लावणीचा पौळ, बरोबर आहे का चुकीचा आहे? त्याचं काम करतोय नर. कोणाचं काम करतोय? लावणीच्या बैलाचं किंवा लावणीच्या हाल्याचं काम कोण करतंय? नर करते. त्याच्यात एक असं आहे, राणीला एकदा संयोग झाला की पुन्हा नराची गरज आहे का आयुष्य दोन तीन वर्षे?
नाही.
नाही. ह्यानं काही काम करायच्या लायकीचं असतं का? ह्याचे काम करू शकत?
नाही.
ह्याला खाद्य भरपूर लागते, कामकरीपेक्षा मोठा असल्यामुळे ह्यानं भरपूर खाते, तर त्याचा मधमाशाचा कायदा आहे. आपले जसे कायदे आहेत ना, तर त्या मधमाशाचा कायदा काय म्हणतोय की जे काम करत नाही, जे आहेत खवाईत, त्याला जिवंत राहायचा अधिकार, त्याला जिवंत ठेवायला नको.
नाही.
जे बसून कुठलंच काम करीत नाही त्याला जिवंत ठेवायला नको. मग राणीचा संयोग झाला, राणी अंडी घालू आली, लगेच ते नराला धरतात कामकरी माशा, पाये काढतात, मुंडकं काढतात, पंख काढून फेकून देतात. समजा त्याला जिवंत ठेवले तर सहा महिने तो जिवंत राहतो. म्हणजे लक्षात आलं?
हम्म.
तर हे नर कोणत्याच काम करीत नसल्यामुळे ते हमेशा पेटीत नसतात. गरज पडली की जन्म दिला जातो, काम संपलं की त्याला मारून टाकलं जातं आहे. आता राणी माशीबद्दल तुमच्या दोघांच्या मनात लई गडबड आहे, काही हरकत नाही. तर राणी माशीला वेगळा वास असतो. तिच्या डोक्यामध्ये सेंट ग्लँड्स आहेत. सेंट ग्लँड, सेंट म्हणले कळलं की अत्तर लावते बघा, मुसलमान लोक त्याच्या ईदीला वगैरे फार अत्तर लावतात, सेंट लावून फिरतात, बरोबर आहे का?
हां.
आपले बी बाया लावतात, सेंट लावतात ना बरेच, पावडर पावडर पाउंड्स वगैरे.
हम्म.
तसं प्रत्येक राणी माशीच्या डोक्यामध्ये सेंट ग्लँड्स असतात, त्याचा वेगळा वास असतो. प्रत्येक राणी माशीचा वास वेगळा असतो. तुम्ही म्हणता तुम्ही कधी घेतलं, बरोबर आहे का?
हं.
हम्म.
तर घ्यायची गरज नाही. पृथ्वी तलावर जेवढे माणसं आहेत त्या प्रत्येकाचा वास वेगळा आहे. मान्य आहे का तुम्हाला? म्हणून पोलिसाचं कुत्रं चोरालाच पकडते. म्हणजे प्रत्येकाचा वास वेगळा नाही, सारखा असता तर त्याला पकडलं असतं का? तुमच्या बोटावरल्या तर हातावरल्या रेषा प्रत्येकाच्या वेगळ्या आहेत. म्हणून आधार कार्डवर अंगठा तुमचा दिला तर जग जगामध्ये तुमचंच ती घेईल, दुसऱ्याचं घेत
नाही.
तसं प्रत्येक राणी माशीचा वास वेगळा असतो. ह्या पिढीमधली राणी माशीचा वास ज्यावेळेस दुसऱ्या पिढीतल्या माश्या इथे येतात, तिथं शिकून कामकरी माशा काही माशा गेटला बसतात आणि ह्या आपल्या पिढीतल्या ह्या का बघतात, त्याला ती वासावर कळतं ही आपल्या पिढीतल्या ह्या का नाही. जर पिढीतली नसेल तर तिला थांबवतात, तू कशाला आलीस म्हणून विचारतात. ती जर चोरी करायला आली असं लक्षात आलं की तिलाच तिथंच आपल्या माणसासारखं नसतं तिथं, तिथं तिला तिथंच थांबवितात, परत जाऊ देत नाहीत, तिला तिथंच मारून टाकतात. त्याचा कायदा सांगतो, चोराला जर सोडून दिलं तर तो दुसरीकडे जाऊन चोरी करू शकतो, किंवा त्याला जर सोडून दिलं तर दुसरा चोरी केल्यावर काहीच होत नाही म्हणून दुसरा बी चोर तयार होतो. म्हणून चोरी करणाऱ्याला तिथं जीवन ठेवत तुम्ही हे प्रॅक्टिकल स्वतः पाहू शकता तुमच्या पेट्याच्या समोर.
नाही.
हे प्रॅक्टिकल पाहायला मिळते, म्हणजे मी सांगू की मनानं सांगणार गेला होती. तर तुम्ही हे असं आहे. आता राणीच्या बाबतीत तुमची तळमळ होती, सांगा राणीचं काय म्हणायचं तुम्हाला, सांगा, मी सांगतो पटपट. बघ आहे राणी, आता वेळ कमी आहे, पोरं सहा सात आहेत, कसं लक्षात येते का?
राणीची वसाहत कशी करायची?
तर हे चुकीचं आहे. हा सांगा राणी माशी काय सोडायची, मध्ये सोडायची ना,
बरोबर.
नाही नाही, विषय काय होता माहिती आहे का?
हां,
राणी माशी समजा आपण समजा आपण एका म, पेटीपासून दोन पेट्या जर तयार करायच्या म्हटलं
अर्ध्या अर्ध्या घंटा अर्धा.
करेक्ट.
तर ते जे राणी माशीशिवाय तर ते पुढचं उत्पत्ती होऊ शकत नाही. मग आता एका एका पेटीमध्ये एकच माशी आहे, पण त्या पेटीमध्ये दुसरी माशी आणायची तर ती कशी आणायची ती क- हं,
हां हां, शाबास. आता समजून आलं तुम्हाला. आता ह्या प्रशिक्षणामध्ये तुमचं लक्ष आहे, येते का लक्षात?
हं,
यांचं म्हणणं की ही पिढीत माशा भरपूर आहेत, आपल्याला दुसरी पिढी तयार करायची आहे. ह्याच्यातल्या माशा अर्ध्या तिकडे घेतल्या तर राणी माशी कुठून आणावं, त्याला कुठून द्यावं राणी माशी, इथे तरी एकच राणी माशी आहे.
हं, हं,
आता ह्याला तुमचा अभ्यासक्रम आहे मामा, सात दिवसाचा अभ्यासक्रम आहे, त्याच्यामध्ये धडी आहेत.
डाळ कुठे तर
आपण एक आता हे काल आला होता, आज आलाय, त्याला त्याला पुन्हा तुम्ही आले त्याला बी काही काही गोष्टी माहिती नाही.
आता.
तर तुम्ही ते त्याला धड्याचं नाव आहे वसाहतीचं विभाजन करणे.
हं.
त्या धड्याचं नाव आहे स्वार्मिंग. स्वार्मिंग म्हणजे माझावर येणे. कशावर येणे?
माझा.
माझावर येणे. माझावर कधी येते? तर माझावर बाहेर भरपूर खाद्य, तीळ, कारळ, खरीपाची पिकं असतात ना ऑगस्ट सप्टेंबरमध्ये, गवतं असतात रानावर, त्यावेळेस खायला भरपूर पोषक हा हा मिळतोय.
हं, हं.
ह्या माशा चार पोळ्यावर असल्या, पाचवं पोळं, सहावं पोळं, सातवं पोळं, आठवं पोळं बांधतात, फुल होतात. आणि घरामध्ये त्या वसाहती पेटीमध्ये जागा नसली की त्या माझावर येतात. कशावर येतात?
माझा.
माझावर येतात म्हणजे स्वार्मिंगला येतात. स्वार स्वार्मिंगला येतात म्हणजे पोळ्याच्या खालच्या बाजूला पाच सहा पाच सहा असे वीस पंचवीस घरं बांधतात एकाच पेटीमध्ये, किविशेल बांधतात. काय बांधतात?
हं, हं.
आणि ते किविशेल बांधली की आपण काय केलं पाहिजे, पेट्या अर्ध्या अर्ध्या करून घ्यायच्या, त्याच्यातलं एक किविशेल त्या पेटीत द्यायचं, त्या किविशेलमधून सोळाव्या दिवशी माशी जन्माला येते आणि ती राणी बाहेर गेट काढून ठेवायचं, संयोग होतो आणि तिला राणी मिळते.
बरोबर. हं.
लक्षात आलं?
मग ती किती दिवसानंतर गेट काढून ठेवायचा म्हणजे ती बाहेरून येईल असं आम्हाला केव्हा कळणार ते समजा?
हा, आज तुम्ही अंड घातलं, तिची अवस्था आहे अळी अवस्था तीन दिवस असते, पुन्हा कोश अवस्था असते आणि पुन्हा पूर्ण अवस्था असते.
हं.
ती शील झालं पंधराव्या सोळाव्या दिवशी जन्मते म्हणून सांगितलं की तुम्हाला राणी किती दिवसानं जन्माला सांगितलं? सोळाव्या दिवशी.
सोळाव्या दिवशी.
दोन दिवस तिने जर सोळाव्या दिवशी बी गेट काढलं तर तुमचं काय बिघडणार आहे? पाच सहा दिवस तर ती संयोगाला जातच नाही. वयाच्या जन्मल्यापासून सहा दिवसानंतर ती जाते संयोगाला. बरोबर आहे का? आता समजलं का? नाही.
एकवीसशे दिवशी.
नाही नाही, मला काय म्हणायचं, समजा आता आपण शेता- शेतामध्ये नेऊन ठेवलं, आता आम्ही काम करत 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 समजा आठ दिवस गेले, पंधरा दिवस गेले, आमचं जर असं दुर्लक्ष झालं किंवा कमी जास्त.
हे बघा, गेट काढून ठेवा. किंवा आज तुम्ही ही पेटी आहे, ह्या पेटीतले चार पोळे ह्या पेटीत घेतले, चार पोळे ह्या पेटीत ठेवले, त्याच्यामध्ये राणी पहिलीची आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे ह्याची काही चिंता, ह्याला काही करायची गरज आहे का?
हां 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 हां. नाही.
राणी आहे मध्ये, तिचं गेट लावून टाकलं, तिच्यात काही अडचण नाही.
हो. हं.
ही नवीन राणी तयार करू लागला, हिचं गेट काढून ठेवा ना, काय फरक पडतोय?
हां. असं.
हे काय मग काय करणार, ह्याच्यात राणीच नाही.
हां.
तिची राणी जन्माला येईल, बाहेर जाईल, संयोगित होऊन येईल, पुन्हा तुम्ही तिचं गेट लावा, जाते येते सगळं आपल्याला भारी काम.
म्हणजे बाहेरून ऑटोमॅटिक येते समजा तिकडे.
आपलं काहीच नाही.
असं मी तेच म्हणाल, मग दुसरी एक राणी माझी आणायची कुठून? हेच मला बा असं घट मिळू लागलं त्यावेळेस.
हा, आता समजलं ना प्रश्न?
हां, म्हणजे ऑटोमॅटिक तिकून येणार समजा
तेच
तुमचा प्रश्न
नंतर.
तेच तेच.
हम्म, हम्म.
हेच होता का? तर राण्या, तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्ही दहा वसाहती आणल्या, दहा वसाहतीचं विभाजन करून वीस वसाहती होत्या.
हम्म.
तुम्हाला दहा वसाहती जंगलात मिळाल्या का तुम्ही विकत बी आणल्या. तीनशे रुपयाला एक पोळ्याच्या माशा असतात, चार पोळ्याची पाच पोळ्याची वसाहत घेतली तर तुम्हाला दीड हजार दोन हजार रुपयाला मिळते. तर तुमची वसाहत बी दोन हजाराला विकली जाते. त्यांच्याकडे रोज गिराईक असते, वसाहती आहेत का म्हणून पुण्यापासून, मुंबईपासून, अकोल्यापासून, वर्ध्यापासून त्याला विचारतात, आम्हाला सात तरी वसाहती पाहिजेत, तुमच्याकडे आहेत का म्हणून.
हम्म.
त्याला गिराईक भरपूर आहे. आता तुम्ही तुम्हाला नवीन म्हैस घ्यायची आहे, नवीन बैल घ्यायचा आहे, तुम्ही बाजारात विकतच आणता ना.
नाही
हो ना.
नाही, मला एक काय म्हणायचं सर, समजा आपण समजा गेट काढून ठेवला, आता मधामध्ये आपण एकाचं दोनचं विभाजन केलेलं आहे, मधात माशा आहेत समजा, पण काही दिवसांनी कालांतराने त्या माशा बाहेर निघून जात नाहीत का?
हां,
नाही.
इथं इथून गेलेली परत इथेच येते ना माशी.
त्यांना खायला नाही मिळालं, मुंग्या लागल्या, शत्रूचा त्रास झाला तरच त्या जातात, अशा जात नाहीत.
हम्म. असं.
हा, तुमच्या गावामध्ये एखादा माणूस आहे, त्याला ह्या गावामध्ये भरपूर रोजगार आहे, रोज सकाळी पाच शेतकरी येऊन मजुरीने येतोस का म्हणून पाया पडते, त्याला तर कशाला जाईल उठून हिंगोलीला मुंबईला कामाला जाईल का? परंतु तुमच्या गावात कुठंच काम नाही, त्याच्या लेकराची उपासमार होऊ लागली आहे, त्याची उपासमार व्हायला तर तो काम शोधित हिंगोलीला जाईल अगोदर. पुन्हा कोणीतरी म्हणेल पुण्याला ह्याच्यावर जास्त पैसे मिळतात, पुण्याला जाईल, मुंबईला जाईल, कधी औरंगाबाद. इथं काम नाही मिळालं तर, आता इथं खाद्य नाही मिळालं तर त्या उठून जात्याला, सगळ्या जात्याला, बरोबर आहे का नाही? पण खायला मिळायला कशाला जातील, बरोबर आहे का?
हम्म.
तर अशा प्रकारे आपण मधमाशा जाती शिकलं, वसाहती शिकलो, वसाहती उद्योगाचं.
खाया काय ज्या वेळेस खाया नसलं त्यावेळेस काय करायचं?
हा,
ज्यावेळेस खाया नसलं त्यावेळेस काय करायचं?
साखरेचं पाण्याचं फिडिंग करायचं शिकले का नाही?
हम्म.
शिकले का?
नाही, ते सांगितलं ना समजा.
हो, शिकवले. सांगितलं सांगितलं.
सांगितलं, तेच करायचं.
फक्त सांगितलं त्याचं प्रमाण, त्याचं प्रमाण.
हां,
फक्त सांगितलंय पण ते.
अर्धी साखर घ्यायची, अर्ध पाणी घ्यायचं, त्याला उकळायचं आणि उकळू उकळून ते वाटी घ्यायची, वाटीमध्ये का पाला पाचोळा टाकायचा, काड्या तुराटीच्या काड्या टाकायच्या, ते मध्ये वाटी ठेवायची आणि त्या माशा घेतात.
हम्म, असं उकळायचं म्हणजे
त्याची पद्धत आहे ती साखर.
ती काढ काढायचा काय उपयोग आहे सर त्याच्यामध्ये आपल्या?
हां, माशा पडून मरू नये म्हणून.
बरोबर नाही.
पानं वाळलेली पानं आहेत ना, ती तरंगत राहतात त्या साखरेच्या पाकावर, नाहीतर मध्ये गेली तिच्या पंखाला बी लागली, साखरेचं पाणी लागलं, चिकट असते ती अगोदरच, ते मध्ये जाऊन मरून मग सगळ्यात मरून पडते ती मध्ये.
असं. हां हां हां. म्हणजे काही ते स्टँड द्यायचं नाही उभं राहण्यासाठी.
हां, आता दुसरं घ्यायचे बघा, मधमाशापासून आपल्याला काय फायदे होतो. उगाच काही काम धंदा नाही म्हणून आपण मध उद्योगाचं प्रशिक्षण घेऊ लागलो का? मध उद्योग फायद्यासाठी करायचा ना. मग ह्या मध उद्योगापासून काय काय मिळतंय, कोणते कोणते पदार्थ मिळतात, काय काय फायदे आहेत ते बघायचे आपल्याला. पहिली गोष्ट.